चुकवलेल्या स्वच्छ पेंढा कडी कचरा चारा घरामध्ये जतन करून ठेवावा राजेंद्र वसावे यांचे आवाहन क्लायमेट केव्हाही बदलत असतो त्यामुळे गारपीट होऊन चारा खराब होतो म्हणून प्रत्यक्ष शेतकऱ्यांना मशरूम शेतीसाठी लागणारे काडी कचरा चारा जतन करून ठेवण्यासाठी मार्गदर्शन करताना मशरूम उत्पादनात चीन जगात आघाडीवर आहे आणि भारतात गव्हाचा पेंढा जाळण्याऐवजी मशरूम लागवडीसाठी वापरून शेतकरी नफा आणि तोटा टाळू शकतात चीनचे मशरूम उत्पादन चीन हा जगातील सर्वात मोठा मशरूम उत्पादक देश आहे आणि भारतातही मशरूमच्या लागवडीची मोठी क्षमता आहे गव्हाच्या पेंढ्याचे उपयोग गव्हाचा चारा भुसा पेंढा जो बऱ्याचदा जाळला जातो मशरूम लागवडीसाठी एक महत्वाचे माध्यम म्हणून वापरला जाऊ शकतो शेतकऱ्यांसाठी फायदे मशरूमच्या लागवडीमुळे शेतकऱ्यांना आर्थिक फायदा तर होतोच पण पर्यावरणाची हानी होण्यापासून वाचवू शकतात पर्यावरणासाठी फायदे गव्हाचा वायू प्रदूषण होते तर मशरूमच्या लागवडीमुळे पर्यावरणाची हानी कमी होते मशरूम शेती ही नियोजनपूर्वक शेती असून खराब झालेला चारा मशरूम कल्टिव्हेशनला चालत नाही त्यामुळे शेतकऱ्यांनी चांगल्या प्रतीचा सुकवलेला चारा घरामध्ये जतन करून ठेवावा असे आवाहन मशरूम शेतीचे अनुभवी व सर्टिफाय मार्गदर्शक राजेंद्र वसावे यांनी शेतकऱ्यांना केले भारतात एक व्यक्ती साधारणतः वर्षाला दोनशे ग्रॅम मशरूमचे सेवन करते तर इतर विकसित देशात एक व्यक्ती वर्षाला अकरा किलो पर्यंत मशरूम सेवन करीत असल्याचे एका सर्वे मध्ये समोर आले मशरूम शेतीसाठी भाताचा चारा गहू दादर ज्वारी मकई सोयाबीन बाजरी तूर मूग व लाकूड आदींचा भुसा लागतो त्यासाठी शेतकऱ्यांनी चांगल्या प्रतीचा व सुकवलेला चारा घरामध्ये जतन करून ठेवणे आवश्यक असते त्यासाठी कोणताही चारा नियोजनपूर्वक जतन करून ठेवावा असे मशरूम शेतीचे मार्गदर्शक राजेंद्र वसावे म्हणाले राकेश पाणी आम्हाला मशरूम शेती करायचं तीन वर्षे झाले वसावे सरांनी आम्हाला वेळोवेळी मार्गदर्शन करायलाही येतात आणि आम्हाला माहिनात, तीन महिन्यात लगभग सत्तरच्या वरती आम्हाला इन्कम आलंय आणि सत्तर हजारच्या वरती इन्कम आले आम्हाला न्यूज साठी योगेश पवार नंदुरबार